सर्वपक्षीय बैठक बोलवली होती. जशी पूर्वी एकदा बैठक बोलवली आणि त्यानंतर आम्ही विशेष अधिवेशन घेतलं आणि त्यामध्ये मराठा आरक्षण 10% दिलं. तशीच आम्ही यावेळेस देखील एक सर्वपक्षीय बैठक बोलवली, परंतु सगळे म्हणाले येतो आणि शेवटच्या क्षणाला त्यांनी ते अनुपस्थिती दाखवली, उपस्थित राहिले नाही. पुन्हा त्यानंतर पवारसाहेब आणि माझी एक बैठक, ते मला भेटले आणि त्यामध्ये देखील आम्ही हे जे काही दोन समाजामध्ये, मराठा आणि ओबीसीमध्ये जे काही राज्यामध्ये जे काही वातावरण तेढ निर्माण झाली आहे, त्यासाठी शेवटी राज्य शांत राहिलं पाहिजे, राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, सर्व समाज एकत्र राहिले पाहिजे, ही भूमिका सरकारची आहे. त्यामुळे बैठक बोलवू आम्ही आणि त्यामध्ये त्यांनी यावं.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.